नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया आणि मंजिरी घरी आलेले असतात. निखिलने आणलेली जी काही मेहंदीची पानं असतात ती वाटून आता रायाने इथे मेहंदी तयार केलेली असते. तेव्हा मंजिरी रायासमोर हात धरते आणि लागते, राया आता तूच काढ मेहंदी, मला ना नाही काढायची इच्छा रे. तेव्हा राया लागतो, मिस फायर तुझी मेहंदी मी नाही, तू दुसरंच कोणीतरी काढणार आहे. मंजिरी आता रायाकडे बघू लागते. तेव्हा लगेच राया आता मिस फायरला घेऊन इकडे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. आता निखिल लगेच मंजिरी ताईला बघताच म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं काढली की मेहंदी, दाखव बघू. आता निखिल मंजिरी ताईचे हात बघतो तर हात पांढरेच असतात. तेव्हा लगेच निखिल म्हणतो, मंजिरी ताई, राया दादा तुम्ही मेहंदी नाही काढली का, मी सांगितलं होतं ना तुम्हाला. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, निखिल काळजी करू नको, तुझ्या ताईच्या हातावरती मेहंदी आता म्या नाही तर तो स्वतः काढणार. आता मात्र हे ऐकून नानाजीजीला खूप आनंद होतो. नानाजीजी लगेच निखिलला उठून बसवतात. तेव्हा निखिल लागतो, कोण मी? तेव्हा मंजिरी लागते, हो आता या बहिणीचा भाऊच एवढी प्रेमाने मेहंदी घेऊन आलाय म्हटल्यानंतर तोच तिच्या हातावरती मेहंदी काढेल, त्यामुळे निखिल काढ आता तुझ्या ताईच्या हातावरती तूच मेहंदी काढ. आता मात्र निखिल लगेच रडू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निखिल अरे रडायला काय झालंय, अरे एका भावाने आपल्या बहिणीसाठी एवढी प्रेमाने मेहंदी आणली की नाही, मग बघ आता त्या मेहंदीचा रंग किती खुलून येईल, काढ मेहंदी. आता निखिलने लगेच ती मेहंदी जी वाटून आणलेली असते त्यात आपलं बोट बुडवलेलं असतं आणि आता मंजिरीच्या हातावरती अशी टिपक्यांची मेहंदी काढलेली असते. सगळेजण आता मात्र निखिलकडे बघत असतात. निखिलच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. त्याच वेळेस मंजिरी लागते, निखिल हे बघ आज असेल ही जगातली बेस्ट मेहंदी, कारण एका बहिणीच्या भावाने अगदी प्रेमाने तिच्या हातावरती ही मेहंदी काढली ना, त्यामुळे बघ या मेहंदीला रंग असा खुलून येणार आहे. आता लगेच निखिल लागतो, मंजिरीताई आणि रायादादा मला खरंच हेच हवं होतं, मला तुमचं लग्न बघायचं आहे आणि रायादादा माझ्या मंजिरीताईच्या हातावरती आता मला असेच रंग बघायचे, आता तिचे पांढरे फटक हात नकोय मला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो आता तुझ्या मिस फायरच्या हातावरती रंग तुला दिसणार निखिल, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा निखिल म्हणू लागतो, पण रायादादा आजवर माझ्या मंजिरीताईने लई एकटीने आयुष्य काढले रे, लय त्रास सहन केलाय तिने, त्यामुळे प्लीज रायादादा माझं ऐक, तिचा हात कधीही सोडू नको, सदैव तिच्याबरोबर राहा. तेव्हा राया म्हणू लागतो, निक्या तू काळजी करू नको, एकदा का या रायाने मिस फायरचा हात पकडलाय ना की हा राया मिस फायरचा हात कधी बी सोडणार नाही, हां तिची प्रत्येक इच्छा हा राया पूर्ण करणार, बघ तुला सबूत देतो हा राया. तेव्हा लगेच आता निखिल पटकन मंजिरीताईचा आणि रायादादाचा हात एकमेकांच्या हातात देतो आणि लागतो, रायादादा मंजिरीताई आता तुम्ही थांबू नका, आता धूमधडाक्यात लग्नाची तयारी करा, माझी काळजी करू नका, मी अगदी बरं आहे, मला काही होणार नाही आहे, पण प्लीज तुम्ही लग्न थांबू नका, आता मला तुमचं लग्न बघायचं आहे.
तेव्हा राया म्हणू लागतो, होणार, तुझ्या मनासारखं समद काही होणार, पण तू हा टेन्शन घ्यायचं नाही, लवकरात लवकर बरं व्हायचं आणि घरी यायचं बरं का. तेव्हा निखिल म्हणू लागतो, होणार, माझ्या ताईचं लग्न आहे ना, मी बरा होणार. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, पण निखिल तुला एक विचारायचं होतं, विचारू का, सांगशील ना मला? तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो विचार की. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, निख्या तू मेहंदीची पानं आणण्यासाठी जंगलात गेला आणि त्यानंतर असं काय घडलं, हे सगळं कसं झालं, कोणी केलं, आम्हाला सांगशील का? आता मात्र हे ऐकताच निखिल घाबरतो, नाही नाही नाही, तो आलाय, तो आलाय, तो आता सगळ्यांना मारणार, तो काहीही करू शकतो. आता लगेच निखिल घाबरून जातो. मंजिरी, राया, नाना, जीजी सगळेजण त्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागतात. हे बघ निखिल, तू शांत हो, हे बघ घाबरू नको, आम्ही आहोत की इकडे, तुला कोणीही काहीही करणार नाही. तेव्हा निखिल मागतो, नाही, तो सोडणार नाही, कुणालाच सोडणार नाही. त्याच वेळेस राया लागतो, निख्या नेमकं काय झालंय सांगशील का? आणि हे बघ घाबरू नको, आता तुझ्या केसाला बी धक्का लागणार नाही, इकडे तुझा रायादादा आहे की नाही, मग टेन्शन घेऊ नको, सांग बरं नेमकं काय झालंय. तेव्हा लगेच निखिल लागतो, मी जंगलात गेलो होतो, मेहंदीची पानं काढत होतो, त्याच वेळेस पाठीमागनं पाचोळ्यावरनं कुणीतरी येतंय असा आवाज येऊ लागला, म्हणून मी पाठीमागे टॉर्च लावून बघितलं तर मला फक्त दोन डोळे दिसले. मी पटकन ती मेहंदी पिशवीत भरली आणि ती पिशवी अशी छातीला लावून धावतच घराकडे निघालो. त्याच वेळेस समोरनं मात्र आता तो आला आणि त्याने त्याने मला. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, निखिल तो कोण, आम्हाला सांग ना. तेव्हा निखिल म्हणतो, तो म्हणजे बिबट्या, तो खूप भयानक आहे. विठुरायाची कृपा म्हणून मंजिरीताई तुमचं लग्न बघण्यासाठी आज मी जिवंत आहे. खरंच मला फक्त विठुरायाने त्याच्या तावडीतनं वाचवलंय, नाहीतर आज काय झालं असतं याचा विचारसुद्धा करू शकत नाही. मंजिरीताई, रायादादा, त्यामुळे मला तुमचं लग्न बघायचंय. कदाचित विठुरायाने मला तुमचं लग्न बघण्यासाठी जिवंत ठेवलंय, नाहीतर तो तो मला मारलं असतं, त्याने संपवलं असतं. तेव्हा राया लागतो, निखिल तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, पण बिबट्या बिबट्या कसा आला जंगलात? तेव्हा लगेच निखिल लागतो, रायदादा मला खरंच माहिती नाही कुठनं आला कसा आला, पण तो खूप भयानक आहे आणि तो आता कुणाला सोडणार नाही, खूप डेंजर आहे तो, असे म्हणत निखिल घाबरलेला असतो. राया मंजिरी त्याला समजवण्याचा प्रयत्न करू लागतात. त्याच वेळेस सगळेजण इकडे बाहेर येतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया अरे माझं एवढं वय झालं, एवढी पार साठवी गाठली मी, तरी मला कधी बिबट्या दिसला नाही या पंढरपुरामध्ये, आणि आज असा अचानक कुठनं आला, मला ना काहीच कळायला मार्ग नाही. म्हणजे आता राया बघ, आपलं हे पंढरपूर आहे, विठुरायामुळे इथे किती वर्दळ असते, सारखी लोक येत जात असतात, मग अचानक इथे बिबट्या कुठनं आला हेच काही कळायला मार्ग नाही. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हो ना, आजवर असं कधीच झालं नाही, हे असं अचानक कसं झालं ना तेच कळत नाही. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र विचार करत असते. राया आता नाना जीजीशी काही बोलणार तेच मंजिरी लागते, पण मला माहिती हे कोणी आणि कसं केलंय. आता लगेच राया मंजिरीकडे बघू लागतो. तेव्हा नाना म्हणू लागतो, मंजिरी अगं काय बोलतेस तू, कोणी केलं म्हणजे? तेव्हा मंजिरी लागते, चांगलंच माहिती, आजवर लय कानाडोळा केला, पण आता नाही, आता मला जे करायचंय ते मी एकटीनेच करणार. तेव्हा लगेच आता मंजिरी निघालेली असतानाच राया म्हणू लागतो, मिस फायर तुला काय करायचं आहे आणि काय समजलं हे या रायाला बी कळलंय, त्यामुळे तू जा, तुला जे करायचंय ते कर. हा राया इथे आहे निख्याची काळजी घ्यायला. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रागाच्या भरातच तडक निघालेली असते. त्याच वेळेस नानाजीजी म्हणू लागतात, राया अरे कुठे गेली मंजिरी आणि काय समजलंय तुम्हाला? हे बघ आता आम्हाला आणखीन काही दुःख पचवायची ताकद नाही रे बाबा, ती एकटी बाहेर कुठे गेली सांगशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, नानाजीजी टेन्शन घेऊ नका, ती या रायाची मिस फायर आहे आणि या रायाची होणारी बायको आहे, त्यामुळे वाण नाही तर गुण तर लागलाच नाही या रायाचा. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मिस फायरला काय बी होणार नाही, माझी मिस फायर एक नंबर डेंजर आहे. असे म्हणत आता इकडे नानाजीजीची समजूत रायाने काढलेली असते. तर मिस फायर आता पोलीस स्टेशनमध्ये घोरपडेला भेटण्यासाठी आलेली असते. घोरपडे मात्र मस्त जेलमध्ये बाकड्यावरती झोपलेला असतो. आता मंजिरी येते आणि लागते, जय जय तू हे काय करतोयस? तेव्हा जय आता मंजिरीला बघताच पटकन उठून बसतो आणि मग तो, रायाची मिस फायर माझ्याकडे आली, अरे बापरे, म्हणजे माझी आठवण येते वाटतं मिस फायरला. का तो रायाबरोबर लग्न मोडलंय तू, मोडलंय का? माझ्याकडे आली की काय? अगं ये की, हा जय केव्हाही तयार आहे. मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा मंजिरीला लागतोय, बास बास झाला, आजवर तू खूप कारस्थानं केली पण आम्ही तुझ्याकडे दुर्लक्ष केलं, पण आता नाही, आता तू कहर केलाय, माझ्या निखिलला टार्गेट करतोय, तुला काहीच नाही वाटत नीच माणसा. तेव्हा लगेच जय लागतो, वा मंजिरी लवकरात लवकर समजलं तुला, कसा आहे तुझा निखिल, आहे की मेला? आता मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, जय बासा, माझ्या निखिलला का त्रास देतोय तू? आणि हे सगळं तू घडून आणलंय हे मी चांगलंच ओळखलंय, का करतोय हे सगळं? तेव्हा जय म्हणू लागतो, समजलं तुला, हे सगळं मीच केलंय, मग आता मला सांग हॉस्पिटलमध्ये निख्या बरा आहे ना, कसा आहे तो, वाचलाय का? त्याच वेळेस मंजिरी लागते, बास आता एक शब्दही बोलू नको, का करतोय हे सगळं आणि तूच केलंय ना हे सगळं, खरं खरं सांग. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी इकडे ये जवळ, आपल्या दोघातलं सिक्रेट आहे, मी तुला सांगतो पण तू कुणाला सांगू नको. हे बघ तो बिबट्या जंगलात मीच आणला होता. आता मंजिरीला मात्र या घोरपडेचा खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे तू माझ्या निखिलला टार्गेट करून हे सगळं घडवलं ना? तेव्हा जय म्हणू लागतो, हो, कशी होती माझी आयडिया, भारी होती ना, मस्त. बघ इथे आतमध्ये राहून हा जय खूप काही करू शकतो. आणि आता एवढंच नाही तर या पंढरपुरामध्ये रक्ताचा सडा पडणार आहे, आता सगळं गाव असं उद्ध्वस्त होणार आहे, तुम्ही काहीच करू शकत नाही. मंजिरी तू पण सावध राहा बरं का.
कारण आता तुझा राया काहीही करू शकत नाही. आता सगळं काही संपणार आहे, पण मला काहीच होणार नाही, कारण मी अगदी सेफ जागेवरती ना, इकडे जेलमध्ये. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जय तू ही खूप मोठी चूक करतोय. तेव्हा जय लागतो, नाही हा, चूक मी नाही, तुम्ही मला जेलमध्ये टाकून चूक केली आणि मी जे काय करतो ते अगदी बरोबर करतो. कसं आहे ना, आता वाघाच्या मदतीला बिबट्या हवाच ना, म्हणून मदतीला आणलाय मी त्याला. तेव्हा लगेच मंजिरी लागतो, कोण तू? तू वाघ समजतो स्वतःला? अरे लायकी बघ तुझी. तेव्हा जय म्हणू लागतो, माझी लायकी दाखवली ना मी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला निक्याला नेऊन, मग आणि तसंही वाघ समजता की तुम्ही मला. अरे बघा ना, तुमचं लग्न होईपर्यंत मला जेलमध्ये डांबून ठेवलंय ना, कारण या वाघाची भीती वाटते ना, हा वाघ काहीही करू शकतो, म्हणूनच मी वाघाला मदत म्हणून बिबट्या घेऊन आलोय. हो मंजिरी, तुला माहिती आहे हा बिबट्या मी कसा आणला? सांगू का? सांगू तुला? मंजिरी रागाने जयकडे बघत असते. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तुम्ही विसरलात का, मी आधी पोलीस खात्यात होतो. पोलिसांचे खूप मित्र असतात, खूप ओळखी पाळखी असतात आणि तसाच माझा एक मित्र होता तस्करी करणारा. मग मी त्याच्याकडे गेलो होतो आणि मग मी थोडंसं छोटंसं शस्त्र आणायचं ठरवलं होतं, पण तिथे गेल्यानंतर मला वादळ भेटलं मंजिरी. आता ते पाठीमागचे काही क्षण इथे दाखवले जातात. जय त्याच्या मित्राकडे आलेला असतो. तेव्हा आता तिथे एक पिंजरा असतो, म्हणजे असं बाहेरनं काही दिसत नसतं. त्यावर जय त्या मित्राला विचारू लागतो, अरे काय बंद करून ठेवलं या तिथे? तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, जय यात मोठं वादळ आहे. अरे हे वादळ म्हणजे बिबट्या, आणि हा साधासुद्धा बिबट्या नाही, माणसाचं रक्त लागलेला बिबट्या आहे, पिसाळेला. अरे वन खात्याच्या दहा अकरा लोकांना पकडलंय तेव्हा कुठे हा बिबट्या हाती लागलाय. खूप लोकांना मारलंय, गावाची गावं उद्ध्वस्त केले, पिसाळेला बिबट्या आहे हा, वादळ आहे वादळ, त्यामुळे त्याच्यापासून दूर राहा. आता मात्र लगेच जयच्या डोक्यात इथे खटका उडालेला असतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, कसं बसं याला पकडलंय आता, हां नाहीतर अजून किती लोकं मेली असती सांगताच येणार नाही. त्याच वेळेस जयने आपल्या हातात बॅगभर पैसे आणलेले असतात. ती बॅग लगेच तो आपल्या मित्राच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, हे घे पैसे, मला ना शस्त्र घ्यायचं होतं पण आता मला शस्त्र नकोय, मला तुझं हे वादळ हवंय. तेव्हा त्याच्या मित्राला धक्का बसतो, जय तू काय बोलतोय, अरे वेड लागलंय का तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, वेड मला नाही तर काही लोकांना लागले, त्यांचं हे वेड लागलेलं प्रेम आहे ना ते उतरवायचे मला, म्हणून मला या वादळाची गरज आहे. खूप माज दाखवतात ते, त्यामुळे हे वादळ मला भेटेल ना. तेव्हा जयचा मित्र म्हणू लागतो, जय तू अजूनही विचार करा, समोर जो कोणी दिसेल त्याला जिवंत सोडत नाही हा, हां एक प्रकारचं वादळ आहे, त्यामुळे गावचं गाव उद्ध्वस्त होईल, नीट लक्षात घे. तेव्हा जय म्हणू लागतो, चालेल, अख्खं गाव तसंही त्या रायाचं कुटुंब आहे ना, आणि तुझी वहिनी त्या रायाची बायको होती, म्हणून मला हे बघवत नाही, म्हणून मला हे वादळ तिकडे घेऊन जायचं, होऊ दे गाव उद्ध्वस्त झालं तरी होऊ दे, काही प्रॉब्लेम नाही. त्यावर त्याचा मित्र म्हणू लागतो, पण जय तू जर समोर आला तर तुलाही फाडून खाईला, सोडणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, काळजी करू नको, या वादळाला मी जेव्हा बाहेर काढेल ना तेव्हा हा स्वतः वाघ एका पिंजऱ्यात असेल, जेलमध्ये. ही सगळी तयारी जयची आधीपासूनच असते. तेव्हा जय म्हणतो, मिस फायर कशी वाटली या जयची आयडिया, भारी होती ना? त्यामुळे मंजिरी तू पण एक काम कर, तू ना तू पण इकडे जेलमध्ये, सेफ्टी इकडे, इथे आपण दोघे मस्त संसार थाटू, मस्त आपल्या दोघांचा संसार सुरू होईल, सगळं काही इथेच करू, तू म्हणशील ते हा जय पूर्ण करेल, तुझी प्रत्येक इच्छा अगदी तुझ्या मनासारखी पूर्ण होईल, काळजी करू नको. मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, आणि मंजिरी आपण दोघे इथेच हनीमून. त्याच वेळेस मंजिरी लागते, बास बास घोरपड्या, आता अति बोला, आता तुझ्या नरडीचा घोट घेईल, तू आता जेलमध्ये म्हणून सोडते, नाहीतर तुझी वाट लावली असती या मंजिरीने. तेव्हा जय म्हणू लागतो, वाह, गुंडाबरोबर राहून शिकली हा, धमकी द्यायला शिकली मंजिरी. पण मंजिरी किती नाही म्हटलं तरी आता रायाबरोबर तुझं लग्न नाही होणार गं, कारण पंढरपुरामध्ये या वाघाचा मित्र बिबट्या आलाय ना, नाही होणार. मंजिरीला मात्र खूपच राग आलेला असतो. काय करावं या जयचं, किती नीच माणूस आहे. आता मंजिरी लगेच या घोरपडेचा गळा दाबायला जाणार. तेच घोरपडे मात्र मंजिरीच्या हाताकडे बघू लागतो. मंजिरी पटकन आपला हात मागे घेते आणि तिथेच आता त्या दरवाजावरती ठेवते. त्याच वेळेस जय आता मंजिरीजवळ येतो आणि तिचा घट्ट हात पकडतो आणि लागतो, मंजिरी काळजी करू नको, माझ्याकडे ये, तुला या रायाची कमी भासू देणार नाही हा जय घोरपडे. त्या क्षणाला आता मात्र लगेच जय चा हात मंजिरी हिसकावत असते. तेवढ्यात लगेच राया त्याने लागतो, घोरपड्या मिस फायरचा हात सोड. आता लगेच जय पटकन हात सोडतो आणि लागतो, मंजिरी हा दरवेळेस चुकीच्या टायमिंगला का येतो, मला ना तेच कळत नाही. तेव्हा राया लागतो, जेव्हा लोक चुका करतात ना त्यांच्या चुका सुधारायला राया चुकीच्या टायमावरती पोचतोच. त्यामुळे घोरपड्या अरे लाज वाटू दे जरा, नीट लक्षात ठेव, ही तुझ्या भावाची होणारी बायको आहे, तुझी वहिनी आहे. तेव्हा लगेच आता जय लागते, होणार आहे तुमचं लग्न? नाही होणार, कारण या जय घोरपडेने आतमध्ये राहून खूप काही केलंय. राया तू कल्पनाही करू शकत नाही असं काहीतरी केलंय हा, तू बाहेर राहून काही करू शकत नाही, पण बघ विचार कर, हा जय घोरपडे इथे काय काय करू शकतो. तेव्हा लगेच राया लागतो, घोरपड्या आपण दोघांनी बी एकाच आईच्या पोटी जन्म घेतलाय हे विसरू नको. त्यामुळे तू आत राहून एवढं समज करू शकतो ना, तर हा राया बाहेर राहून काय काय करू शकतो हे तुला बघायला मिळेलच. आणि आता आता तर त्याचा बंदोबस्त हा राया करणारच. तेव्हा जय लागतो, कोण तू? तू एकटा त्याचा बंदोबस्त करणार? तेव्हा राया लगेच मिस फायरचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, नाही हा, मी एकटा नाही आहे घोरपडे, एकटा समजण्याची चूक करू नको, माझ्याबरोबर माझ्या मिस फायरची बी साथ आहे. जय मात्र दोघांकडे बघून हसू लागतो. चालेल चालेल, तुम्हाला जे करायचं ते करा, पण आता घोरपडे म्हणतोय तसंच होणार, सगळं गाव संपणार. आता इकडे राया आणि मंजिरीला मात्र मोठं टेन्शन आलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल राया, डिफिकल्ट डंकी तिघेही आता या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी जंगलात आलेले असतात. आता मात्र इकडे राया जंगलात गेल्याचं समजताच मंजिरी धावतच जंगलाकडे निघालेली असते, कारण रायाला काही होता कामा नये याची तिला भीती वाटत असते ना. मंजिरी एकटीच आता अंधारात जंगलाच्या रस्त्याने धावत असते आणि रायाला आवाज देत असते. तर इकडे शशिकला आता घोरपडेला भेटण्यासाठी जेलमध्ये येते. तेव्हा लगेच आता जेम लागतो, मग काय अवस्था चालू आहे पंढरपुरामध्ये. तेव्हा लगेच शशिकला लागते, पंढरपुराचा वाघ तो बिबट्याला भेटायला चाललाय जंगलात रात्री त्याला पकडण्यासाठी. तेव्हा लगेच आता जेम लागतो, काय म्हणजे राया बिबट्याला पकडण्यासाठी जंगलात गेलाय. तेव्हा शशिकला लागते, हो आता आपल्या मनासारखंच होणार. त्यावर लगेच जेम लागतो, पण राया जर जंगलात गेला तर ती त्याची मिस फायर बी जाईल की त्याच्या मागे मागे, मग तर बापरे एक घाव दोन तुकडे असंच होईल. त्याच वेळेस आता मंजिरी इकडे जोरजोरात रायाला आवाज देत असते. राया, डिफिकल्ट डंकी तिघेही आता हत्यारं वगैरे काहीतरी घेऊन आलेले असतात. आता मात्र मंजिरी आवाज देत असतानाच मंजिरीला बिबट्याच्या डरकाळीचा आवाज येतो. समोरच आता बिबट्या उभा असतो. आता मात्र राया आपल्या मिस फायरला या बिबट्याच्या तावडीतनं कसं वाचवणार आणि कसा त्याचा बंदोबस्त करणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.